नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका, चित्रपट, नाटक अशा तिहेरी माध्यमांतून अभिनेत्री Aishwarya narkar आणि अविनाश नारकर या कलाकार जोडीने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. तर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांचा मुलगा अमय नारकर हा देखील आता अभिनय विश्वामध्ये सक्रिय झाला आहे. केवळ अभिनेता म्हणून नाही तर नाट्यसृष्टीत दिग्दर्शक म्हणून देखील तो त्याचे नशीब आजमावताना दिसत आहे. तर Aishwarya narkar यांची होणारी सून देखील मराठी मालिका विश्वातील अभिनेत्री आहे आणि याबद्दल फारच कमी लोकांना माहीत असेल. मित्रांनो, Aishwarya narkar आणि अविनाश नारकर यांचा मुलगा अमय नारकर हा एका मराठी अभिनेत्रीच्या प्रेमात आहे. या अभिनेत्रीचं नाव ईशा संजय असं आहे. अमय हा अभिनेत्री ईशा संजयला डेट करत आहे. त्यामुळे ईशा संजय ही Aishwarya narkar यांची भावी सून म्हणून चर्चेमध्ये आली आहे. अमय आणि ईशा हे मागील काही वर्षांपासून एकमेकांच्या प्रेमात आहेत आणि लवकरच ते लग्नबंधनात अडकणार असल्याची ही चर्चा आहे. ईशा सध्या आपल्याला लाखात एक आमचा दादा या झी मराठी वाहिनीवरील मालिकेमध्ये दिसत आहे. या मालिकेमध्ये ती दादाच्या चार बहिणींपैकी एकीची भूमिका साकारत आहे. तर तुम्हाला अमय आणि ईशाची जोडी कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.